नमस्कार मित्रांनो, पाडव्याचा गोडवा घेऊन येत आहे Laxmi niwas. इकडे गुढी उभारत असताना संतोषला जोरात शिंक येते आणि सगळेजण ओरडायला लागतात आणि गुढी खाली पडणारच, तेवढ्यात सिद्धूची एंट्री होते आणि सिद्धू ही गुढी पकडून घेतो आणि सांभाळून घेतो. हे बघून भावनाला खूप आनंद होतो आणि ती रुसवा फुगवा बाजूला ठेवून आणि सिद्धूवरती भारावून जाते. तर इकडे जयंत आणि जान्हवीची पण प्रेमाने गुढी उभारून रुसवा फुगवा विसरून नवीन प्रेमाची संसाराची सुरुवात होणार आहे. इकडे भावनाच्या मागे आलेला सिद्धू विचारतो की मॅडम, तुम्हाला माझ्याशीच काही बोलायचे आहे का? कारण सिद्धूला भावनाचा राग माहिती आहे आणि म्हणून तो घाबरतो. पण इकडे भावना सिद्धूला सांगते की मी खरंच चुकले, मला असं वागायला नाही पाहिजे होतं, तर खरंच मला माफ करा शक्य असेल तर. मग इकडे सिद्धू जाते आणि दुसरीकडे जयंतला पण पश्चाताप होताना दिसतो आणि जान्हवीला पण जयंत म्हणताना दिसतो की जानू, ह्यापुढे मी कधीच तुला त्रास देणार नाही, माझं चुकलं, मला माफ कर. हे बघून जान्हवी पण भारावून जाते आणि खुश होते. तर गुढीपाडवा साजरा करतात आणि तर इकडे पाडवा विशेष भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.